नमस्कार. महिला दिनाच्या निमित्ताने कविता सादर करते. कवितेचं नाव आहे तूच तुझी हो प्रेरणा. चल उठ सौदामिनी अवकाश घे कवेत, चल उठ सौदामिनी अवकाश घे कवेत, तुझ्या कर्तृत्वाचा गंध पसरू दे या हवेत, तुझ्या कर्तृत्वाचा गंध पसरू दे या हवेत. एकटीनं चालायचं तर चालतच राहा, एकटीनं चालायचं तर चालतच राहा, रस्त्यातल्या संवेदना तुडवीत पुढे पहा, रस्त्यातल्या संवेदना तुडवीत पुढे पहा. कधी सीता कधी राधा कधी मीरा उमगली, कधी सीता कधी राधा कधी मीरा उमगली, नाही कधी कोणत्याच रूपात ती डगमगली, नाही कधी कोणत्याच रूपात ती डगमगली. आजसुद्धा तुझ्या हाती आहे पाळण्याची दोरी, आजसुद्धा तुझ्या हाती आहे पाळण्याची दोरी, पण आता मात्र सखे तुझी पाटी नाही कोरी, पण आता मात्र सखे तुझी पाटी नाही कोरी. लिही त्या पाटीवर तू तुझ्या भविष्याची गाथा, लिही त्या पाटीवर तू तुझ्या भविष्याची गाथा, तूच तुझी हो प्रेरणा जग ठेवी पायी माथा, तूच तुझी हो प्रेरणा जग ठेवील पायी माथा. आता ठेव पक्के ध्यानी दिन तुझे फुलायचे, आता ठेव पक्के ध्यानी दिन तुझे फुलायचे, स्वतःसाठी जगून घे मनातून खुलायचे, स्वतःसाठी जगून घे मनातून खुलायचे. धन्यवाद.